निमगाव केंद्रांतर्गत विद्यार्थी क्रीडा स्पर्धा संपन्न. नांदुरा, दिनांक पंधरा एक दोन हजार पंचवीस रोजी निमगाव केंद्रांतर्गत जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थी क्रीडा स्पर्धा अजित इंटरनॅशनल स्कूल, निमगाव येथे संपन्न झाल्या. सदर स्पर्धेमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी आणि इयत्ता सहावी ते आठवी असे दोन गट करण्यात आले होते. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी कबड्डी मुले व मुली, शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे याप्रमाणे, तर सहा ते आठ गटासाठी कबड्डी मुले व मुली, खो खो मुले व मुली, शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे, चारशे मीटर रिले या खेळाचे आयोजन करण्यात आले होते. केंद्रांतर्गत प्रथम क्रमांक प्राप्त करणाऱ्या संघाची व वैयक्तिक खेळाडूंची निवड तालुकास्तरीय खेळासाठी करण्यात येत असते. याप्रमाणे तालुक्यातून विजयी झालेले प्रथम क्रमांकाचे संघ हे जिल्हा स्तरावर खेळासाठी पात्र होत असतात. निमगाव केंद्रांतर्गत सुरू असलेल्या या स्पर्धांमध्ये एकूण निमगाव केंद्रातील बावीस शाळा सहभागी झाल्या होत्या. क्रीडा ज्योतीने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात नारखेड येथील लेझिम व स्काउट गाईड यांनी प्रमुख पाहुण्यांना मानवंदना दिली. उद्घाटनाचा सामना कबड्डी सहा ते आठ मुली दादगाव व नारखेड या संघामध्ये खेळला गेला. एक ते पाच मुले व मुली कबड्डी नारखेड संघाने प्रथम क्रमांक पटकावला. सहा ते आठ खो खो मुलीमध्ये जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दादगाव या संघाने प्रथम क्रमांक व मुलांमध्ये वडाळी येथील संघाने प्रथम क्रमांक पटकावला. सहा ते आठ कबड्डी मुलांमध्ये वडाळी व मुलींमध्ये नारखेड या संघाने प्रथम क्रमांक पटकावला. कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून निमगावचे सरपंच माननीय विकासजी इंगळे, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपसरपंच श्री विजय मुरे, माननीय उपसरपंच रियाजुद्दीन, पत्रकार बांधव श्री गोपाल ढगे, श्री विवेक पाऊल झगडे, ग्रामपंचायत सदस्य श्री कृष्ण इंगळे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सारंग इंगळे व गौर मॅडम मुख्याध्यापिका उपस्थित होते. उत्कृष्ट नियोजन केंद्र प्रमुख तथा शिक्षण विस्तार अधिकारी माननीय श्री अशोक बोठे सर, माननीय श्री रामेश्वर दांडगे सर व माननीय ईश्वरजी कुवारे सर यांनी केले. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय श्री विजय सोनागरे सर, गट समन्वयक यांनी, तर सूत्रसंचालन गणेश झाटे यांनी केले. माननीय रियाजुद्दीन यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. I C M computer नांदुराचे संस्थापक श्री अविनाश देशमुख यांच्याकडून केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत सहभागाबाबत वितरण करण्यासाठी प्रमाणपत्र उपलब्ध करून दिले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माननीय धनराज सातपुतळे, माननीय मुकेश धामोडकर, माननीय प्रशांत देशमुख sir, Garmode sir, Pramod Chavan sir, Gajanan Solanke sir, Azim Deshmukh sir, Kisan Dhule, Popatrao Gaikwad sir यांनी परिश्रम घेतले. Prime media twenty four news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.